रस्त्यावरून जात असताना मांजर आडवी गेल्यास लोक त्या रस्त्यावरून पुढे जाण्यास घाबरतात. अनेक लोकांची अशी अंधश्रद्धा आहे की मांजर आडवी आली तर अशुभ संकेत असतात, म्हणजेच तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम होत नाही किंवा काहीतरी नवीन संकटे येणार आहेत असे समजले जाते. ही गोष्ट कितपत खरं आहे, खरंच असं होते का, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, मांजर आडवी जाण्याने अशुभ घडते हे मुळात एक अंधश्रद्धा आहे, जी अंधश्रद्धा पिढ्यानपिढ्यांपासून चालत आलेली आहे. मांजर आडवी आल्याने काहीही होत नाही, हा फक्त लोकांचा एक गैरसमज आहे. मग तुम्ही म्हणाल मांजर आडवी जाणे अशुभ आहे, ही दंतकथा कशी बनली? तर ऐका, पूर्वीचे लोक प्रवास करायचे तेव्हा त्यांना कधी दिवस तर कधी रात्रीचाही प्रवास करावा लागायचा. दळणवळणीच्या गोष्टी बैलगाडी, टांगा यावरून होत असे. अनेकदा जंगलच्या रस्त्याने सुद्धा प्रवास करायचे. या दरम्यान जंगली प्राणी पायवाटमध्ये आडवे यायचे, त्यात अनेकदा रानमांजरही आडवी यायची. त्यामुळे लोक हे थोडा वेळ थांबायचे, कारण रानमांजरीच्या मागे शिकार करण्यासाठी कोणता जंगली प्राणी तर नाही ना, हे बघायचे. मित्रांनो, तेव्हापासून अशी दंतकथा बनली आहे की मांजर आडवी गेली तर थोडा वेळ थांबायचं. यातूनच मांजर आडवी जाणे अशुभ असतं ही अंधश्रद्धा निर्माण झाली आहे. मुळात ही एक अंधश्रद्धाच आहे. ही अंधश्रद्धा दूर करण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे. मुळात मांजर आपल्या आडवी येत नसून आपण त्यांच्या रस्त्याला जात असतो. घरात आपण मांजर पाळल्याने मानसिक तणाव कमी होते. मांजर किंवा इतर पाळीव प्राणी स्ट्रेस, एन्झायटी यासारख्या आजारांवर एक थेरपी आहेत. चला तर मंडळी, माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.